पुढील बातमी येत आहे ती महाराष्ट्र गुजरातच्या सीमेवरती असलेल्या NASHIK जिल्ह्याच्या असलेल्या जंगलामधील मौल्यवान अशा खैराच्या लाकूडाची तस्करी या दरम्यान करणाऱ्या पुष्पाला वन विकास मंडळाच्या पथकाने अखेर अटक केली. सिनेस्टाईलने तस्करी करणारा पुष्पा सिनेस्टाईल पद्धतीनेच वन विकास मंडळाच्या जाळ्यात अडकला आहे. या पुष्पाला ताब्यात घेतल्यानंतर आंतरराजकीय रॅकेट उघडकीस आले आहे. या दरम्यान NASHIK जिल्ह्यातील जंगलांमध्ये स्थानिकांमार्फत घुसखोरी करून खैर सागाच्या मौल्यवान वृक्ष प्रजातीची सर्रासपणे कत्तल करत तस्करी करणारा गुजरातचा कुख्यात तस्कर संशयित नवसुबाई लोहार उर्फ पुष्पा यास वन विकास मंडळाच्या 4 पथकाने NASHIK शहरातील पेठनाका येथून सापळा रचून सिनेस्टाईल पद्धतीने जाळ्यात घेतले. न्यायालयाने त्यास 3 दिवसाची वनकोठडी सुनावली होती. रविवारी पुन्हा वनुजभाई यास न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने पुन्हा एकदा त्याला 5 दिवसाची वनकोठडी दिली आहे. या दरम्यान वन विकास मंडळाचे विभागीय व्यवस्थापक डॉक्टर सुजित नेवासे यांनी माध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
NASHIK जिल्ह्यातील सीमावर्ती भागात FDCMचा जो खैराचा जो चांगला भाग आहे, तसेच प्रादेशिकचा साग आणि खैराचा जो भाग आहे, या भागामध्ये एक नवसू लोहार नावाचा व्यक्ती वारंवार वनगुन्हा करत होता, खैराची तस्करी करत होता. जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सीमावर्ती भागामध्ये पुष्पा या नावाने ओळखला जातो किंवा तो पुष्पासारखा राहून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. या आरोपीच्या मागे आम्ही खूप दिवसापासून होतो. आत्ता काही दिवसापूर्वी आम्ही त्याला अटक केली आणि त्याला कोर्टामध्ये हजर केले असता कोर्टाने प्रथम आम्हाला 2 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली आणि पुन्हा काल वाढवून 5 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली. त्याच्याकडून आम्हाला इतर त्याच्या साथीदारांचे नावे मिळाले आहेत, त्यानुसार आम्ही तपास करत आहोत. सीमावर्ती भागामध्ये आम्ही त्याला घेऊन जंगल पंचनामे आणि मेमोरँडम पंचनामाही केलेला आहे. सामान्य नागरिकांमध्ये आम्ही अशा प्रवृत्ती वाढू नये यासाठी आम्ही जनजागृतीही करत आहोत. तसेच इतर जे त्याचे आरोपी आहेत किंवा जिथं तो माल पुरवत होता गुजरातमध्ये, अशा काही व्यक्तींची नावे समोर आलेली आहेत. त्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही आम्ही लवकरच पकडणार आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही पुष्पा प्रवृत्तींचा त्यांना स्टेटस किंवा हे करून त्यांना प्रवृत्तींना जोर देऊ नये. अशा प्रवृत्तींचा आपण वेळीच नायनाट केला पाहिजे.